श्री स्वामी समर्थ. आजच्या दिवसाची सुरुवात जसं काहीतरी डेंजर झाले, कारण स्वामीची तब्येत ठीक नाही आहे. रात्री 1 वाजल्यापासून तो रडतोय, पण का रडतो हे समजत नाही आम्हाला अजून पण. आमचं पोट चेक केलं, पोट पण दुखत नाही. कान चेक केला, कान पण नाही. पण तो रडतोय रडतोय, ज्याचे डोळे बंद आहेत पण तो रडतोय. असं म्हणजे काय वेगळंच झालं त्याला आणि अचानक घाबरतोय, काय वेगळंच करायला लागला रात्री 1 वाजल्यापासून तो. थोडं रात्री 3 वाजता झोपला थोडा वेळ, परत 5 वाजता उठला आणि परत नंतर मग 6:30 वाजता झोपला थोडा वेळ आणि तो उठला आहे 8 वाजता. तो रडायचं काही बंदच नाही आहे. त्याचे पप्पा ऑफिसला गेले होते, म्हणजे स्टेशनपर्यंत गेले होते. त्यांना फोन केला, कारण तो ऐकतच नव्हता, अजिबात ऐकत नव्हता. खूप म्हणजे खूप रडतो आहे, डोळे एवढे रडून सुजलेत त्याचे. काय झाले काय समजत नाही. डॉक्टरला फोन केला, डॉक्टरने एक सिरप दिला, तो आता त्याला सिरप घातला आहे आणि तो थोडा वेळ झोपला आहे. जेव्हा पप्पा गेले होते, जेव्हा पप्पांना फोन केला की स्वामीची तब्येत बरी नाही आहे आणि खूप रडायला लागला या म्हणून, ते परत घरी आले. आणि आज समर्थला पण स्कूलला पाठवलं नाही आहे. हा पण घरी आहे, पप्पा पण घरी आहेत, सगळेच घरी आहेत आज. स्वामीची एवढी तब्येत ठीक नाही आहे ना, खरंच काही समजत नाही. तर अचानक असं काय झालं काही समजत नाही आहे, कारण त्यांनी असं काल बाहेरचं पण काही खाल्लं नव्हतं किंवा काहीच काही खायला पण दिलं नव्हतं आम्ही त्याला पोट दुखण्यासारखं. आणि कान म्हटलं, कानाला हात लावते तर लावून पण घेतो, म्हणजे कान पण दुखत नाही. असं काही समजत नाही ना की काय झालं. पोटाला पण जर पोट दुखलं ना तर तो सांगतो, पडेल ना, बघू दाखव दाखव इकडे दे. आणि ती पावभाजी आहे ना शेजारच्या काकीने दिली आत्ता मला.
हे बघा, तुम्ही पण खाणार का मग आमच्या घरी या.
हां, आमच्या घरी आहे खायला. त्यांना माहिती आहे की स्वामी आजारी आहे आणि त्यांनी मग सकाळचा नाश्ता दिला आहे. मिस्टर आहेत स्वामीजवळ बसलेत, कारण स्वामी मध्ये मध्ये ना उठायला लागले, जरा आवाज जरा ना उठला, रात्रभर झोपला नाही त्याने, मला पण झोपायला दिलं नाही. पप्पा आम्ही तिघं पण रात्र जागे होतो. म्हणजे ते नक्की समजतच नव्हतं आम्हाला की तो का रडतोय ते, खरंच नाही समजत काय नाही रडतोय. म्हणजे डॉक्टरांनी फोन केला, डॉक्टर म्हणत होते की पोटात कुठं कळ असेल किंवा काय त्रास असेल आणि एक सिरप देतो तो घाल. तर डॉक्टरांनी दिला सिरप, तो आणला आहे. बघू आता काय करतो. आणि तो उठल्यानंतर त्याला हॉस्पिटलला घेऊन जायचं आहे आज काही करून, बरं वाटू दे का नाही वाटू दे, हॉस्पिटलला घेऊन जायचं असा विचार केला आहे आम्ही. कारण तो खूप रडतोय, खूप म्हणजे डोळे बघ ना त्याचे एवढे सुजलेत ना, काही समजतच नाही आम्हाला तरी. मला पण खूप रडायला येत होतं, कारण त्याची अवस्था एकदम बेकार होती. आणि उतरत पण नाही खाली, बसत पण नाही खाली, मम्मा मम्मा करतो, पप्पाकडे पण जात नाही आहे. 15 दिवस झाले स्वामी तसं होतं आहे ना, खरंच खूप म्हणजे एकदम खराब पण झाला तो, काय खात नाही पित नाही, तो पाणीसुद्धा पिला नाही रात्रीपासून. मुलं आजारी असली ना खरंच काय समजत नाही आहे. मग त्याच्या पप्पाला मी बोलवलं, या म्हटलं घरी या. पप्पा पण आता आले त्याच्या घरी. आता वाजलेत 10:30 वाजलेत. आता फक्त म्हणजे जस्ट आंघोळ एवढी झाली बस, काही नाही झालं माझं पण. म्हटलं काम करता येईल.
हेलो गाइस, मम्मी को बहुत पसंद है स्वामी, इसीलिए प्यार आ रहा है.
हां, प्यार आ रहा है मम्मी को स्वामी से. समजला काय समजत नाही. आणि रोज ना स्वामी उठल्यानंतर दादा दादा म्हणतो, स्वामी दोघं खेळतात, एक स्माईल चेहरा ते. अजिबात स्वामी हसलासुद्धा नाही आहे, हसलासुद्धा नाही आहे तो. आता बघू उठल्यानंतर तो काय रिॲक्ट करतो, कसं करतो.
स्वामीचरणी हीच प्रार्थना की माझ्या बाळाला लवकर बरं करा खरंच. मी आता जस्ट स्वामींची पूजा पण केली. स्वामी महाराजांना तेच सांगितलं की माझ्या बाळाला एवढा त्रास नका देऊ म्हणून. त्याचे पप्पा बोलले की नजर लागली असेल दृष्ट काढ. मी कधी दृष्ट पण काढत नाही बाळांची, नाही काढत. मग ते म्हटलं बघू आता उठल्यानंतर काढूया. आणि एक रिलेटिव्ह होते त्यांचा फोन आला होता, ते पण बोलले की त्याच्याकडून उतरून टाक वगैरे असं. पण मी कधी असं काही उतरून वगैरे टाकत नाही त्याच्याकडून शक्यतो, म्हणजे शेजारचे असतात तेच करतात, की मी असं काही फारसं मानत नाही. बघू आता उठल्यानंतर काय. काय पाहिजे, काय पाहिजे? आता उठलंय, उठल्या तर उठल्या परत रडतोय. बघा डोळ्यात बघा कसं झालं, रडून सुजवले पिल्लूचे. काय झालं मग तुला? हं? काय झालं? आता मग होईल, जरा फ्रेश करते का आता भरवते आला आता. हल्ला तर रडू रडून बघा, केव्हा रडत नाही माझं पिल्लू शाना, नंतर रडतोय. काय झालंय समजत नाहीये. कुठं बू झाले बाबू, बू झालंय? कुठं दुखतंय तुला? कुठं दुखतंय, कुठं दुखतंय? समज फुल प्रयत्न करतोय स्वामीला हसवायचा, खेळवायचा, पण स्वामी काही खेळत नाहीये. स्वामी तो कुठे चुचू बघ जरा मला तो खाली फिरायला दादासोबत जातो. दादा पण गेला बघ, जा पप्पांसोबत जा फिरून ये. हा जा फिरून ये. मला काही नको, फक्त मला रडायचं असतंच. घरामध्ये तर एवढा पसारा पडला आहे ना की आवरू कसं हे समजत नाही, कारण ते स्वामी रडतोय. त्याच्या पप्पा काय बोलले मी खाली घेऊन जातो यांना, तोपर्यंत आवर. मग ते लोक ते पप्पा त्याच्या खाली घेऊन गेले खेळण्यासाठी थोडा वेळ, स्वामी थोडा मूड फ्रेश होईल म्हणून. आणि त्यानंतर मी सगळं आवरते, किचन वगैरे सगळं आवरलं, लादी पोछा सगळं केलं. परत जेवण बनवायचं बाकी आहे. वरण भात बनवते, बघू स्वामी आता तरी खातोय का, कारण सकाळपासून त्यानं काहीच खाल्लं नाही आहे, पाणी पण नाही पित तो. स्वामी रडत होता स्वामी?
हे घे बॉल.
टाकून मग फरशी पुसले आताच, आताच पुसले ना मी.
बॉल धुतो.
नको धुवू. आला माझ्याकडे, चला. जागेवर ठेवायला गेला बॅट, पडली पडली. आणि आता स्वामी खूप काय काय बोलतो, म्हणजे आपण बोलतो रिपीट बोलतो लगेच.
पाय तुझा स्वामी. अरे पाय पाय धुणे, पाय तुझे.
कसं झालं, सुकलंय.
ये पाय धुये.
जरा पाय तुझा जा, झोप आलं आता.
ये.
त्या भात लावलंय गरम गरम मस्त भरवते, बघ खातो का. सकाळपासून काहीच खाल्लं नाही. हां हां मला पण जाम झोप आले, कारण रात्री पण झोप झाली नाही माझी. आणि समज झोपला नाही आहे, त्याला लागले तर भूक, वरण भाताला देते. स्वामीने ना सकाळपासून काहीच खाल्लं नाही. मला वाटलं की हे घवणे तर खाईल तो, मग त्यामुळे बनवते मी छोटे छोटे घवणे, पण त्याने खाल्लंच नाही, काहीच खाल्ला नाही. उलट माझ्याजवळ किचनमध्ये येतो आहे आणि मला करायला पण देत नाही. पप्पांना म्हटलं सुट्टी घ्या, पप्पांनी सुट्टी घेतली स्वामी आजारी आहे म्हणून, पण स्वामी त्यांच्याकडे जात नाही. मग आले जेव्हा मी व्हिडिओ करते बाहेर आले, त्याने मला पाहिलं आणि परत रडायला लागला की मम्मा तू मला उचलून घे म्हणून.
आणि आता आमच्या घरी चाललंय क्रिकेट. टेबल फोल्ड करून ठेवा.
हो ना ते.
काय हे आता स्वामी थोडा रंगलाय आता. स्वामीला ताप वगैरे काही नाही आहे, पण तो किरकिर करतो कारण त्याच्या पोटामध्ये काहीच नाही आहे. भूक लागले म्हणून तो किरकिर करतो असं वाटतं मला. काही खात नाही आहे. मार मार, सिक्स मार बाळा. ए, मुलांना खेळवण्यासाठी काय काय करावं लागतं.
हे नाही.
आता राहिलं तिकडेच.
ठीक आहे. लागेल रे बॉल जरा.
लागला समज बॉल लागला त्याला, लागला बॉल. जरा खेळत होता बघतो स्वामी, लगेच परत फेड करतो, लगेच मारायला येतो. बाळ नको, लहान आहे तो. गॅलरी बंद कर, बॉल खाली जाईल. थोडी बंद कर. स्वामी सिक्स मार.
हा.
साईडला हो, साईडला हो.
जा की पोरं खेळताय जा. अरे या.
बघू आता खेळून तरी भूक लागते रे का, खातो का.
पोरं आहेत जा.
समज तू जा खाली, खाली खेळतात मुलं, जा.
हॅलो.
पप्पा लावून घेतात क्रीम.
काय आहे?
ते दोघं पण जाऊन बसलेत मला पण लावा म्हणून. मुलगी असतं तर काय काय केलं असतं काय माहिती. अरे नाही स्वामी,
मला लई लाव, लई लाव. मी का छोटे लई लाव, तू पण लई लाव.
अरे लावू.
इथे.
सगळं लाव, नाकावर टिपके लाव, गालावर लाव, ह्याला पण लाव. मुक्क मुक
मुक्का खेळ, मुक्का. लागले काय?
विको लावतात.
लागलंच नाही बे. थांब थोडं.
नाही रे.
माझ्या हातात दे थोडं, माझ्या हातात दे ना.
तू नंतर, तू नंतर थांब. ए, थांब रे. तू नंतर थांब की. ए.
स्वामी आत्ता झोपलाय. आता वाजले 11 वाजून 10 मिनटं झालेत. आणि हे दोन बाप लेक, पप्पा काय तर त्याचे होमवर्क करतायत, त्यांचं ऑफिसचं होमवर्क करतायत आणि समज त्यांना हेल्प करतोय. त्यांना बसवले खाली आणि आपण बसला चेअरवरती. क्या हो रहा तेरे को? इतना गुस्सा क्यों है?
वीडियो बनाने के लिए रोज वीडियो बनाते तेरा आईफोन तोड़ दूंगा, फोड़ कैसे जीवन आएगी?
क्यों गुस्सा आ रहा है इतना? कहाँ से सीखा है सब तू ये?
हमारा सिस्टम माफिया गैंग का है।
मैम ने यही सिखाया तेरे को स्कूल में आज?
माफिया सारे
खूपच बोलायला लागला समत आमचा. हिंदी तर एकदम मस्त बोलतो. What is your name? Tell me your name.
हमको कुछ समझ नहीं है. माफिया की गैंग ही पता है.
समत जोर जोरात ओरडतोय तिकडे, स्वामी पण तिकडे उठायला लागले. चला तर मग आता भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. मी पण आज फुल थकले, रात्री पण झोप झाली नाही माझी, दुपारी पण झोपले नाही आहे. आणि आता आमच्या समतला खायचे बिस्किट बघा, सावकाश खोल. चलो बाय बाय. श्री स्वामी समर्थ.